नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. धाराशिवमध्ये घडलेल्या चौघांच्या हत्याकांडाबाबत आता एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. खून का बदला खून या सुडाच्या भावनेने रक्ताचं नातं विसरलं आणि नुसत्या पाण्यासाठी भावकीनेच चौघांचा बळी घेतलाय. जर पोलिसांनी यामध्ये थोडीशी तत्परता दाखवली असती तर कदाचित तिघांचे प्राण वाचले असते. ही घटना वाशी तालुक्यातील बावीमध्ये घडली होती. देशाच्या स्वातंत्र्यानंतर पारधी समाजाचा आर्थिक विकास व्हावा, त्यांच्यातील मागासलेपणा दूर व्हावा, त्यांच्यातील गुन्हेगारी कमी व्हावी यासाठी सरकारने त्यांना अनेक सवलती दिल्या. मात्र आजही या समाजामध्ये गुन्हेगारीचा अंश वाढताना दिसतोय. धाराशिवच्या वाशी तालुक्यातील बावी गावामध्ये आप्पा काळे आणि भाग्यवंत काळे या दोन भावकीतील परिवारामध्ये शेतीच्या वाटण्या होऊन दोन्ही परिवार आपापली शेती करत होते. मात्र या दोघांच्याही शेतीसाठी एकाच विहिरीतून पाणी घ्यावे लागायचे. मागील अनेक दिवसामध्ये याच पाण्यावरून दोन्ही कुटुंबामध्ये अनेक वेळा वाद झाले होते. मात्र कुणीतरी मध्यस्थी करून तात्पुरता वाद मिटायचा, मात्र कायमस्वरूपी यावर तोडगा निघालाच नव्हता. रविवारी याच पाण्याचा वाद पुन्हा पेटला. आप्पा काळे यांच्या पिकाला पाणी कमी पडत असल्याने त्यांनी भाग्यवंत काळे यांना पाणी देण्यास नकार दिला. त्यामुळे सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास या भावकीमध्ये जोराचे वाद सुरू झाले आणि अचानक या वादाचे रूपांतर हाणामारीत सुरू झाले. यामध्ये भाग्यवंत काळे यांचा नातू सुनील परमेश्वर काळे याला बेदम मारहाण करण्यात आली. यामध्ये तो गंभीर जखमी झाला होता. त्याच्यावर धाराशिवच्या रुग्णालयात उपचार सुरू असताना त्याचा रात्री 9 वाजण्याच्या सुमारास मृत्यू झाला. सुनीलच्या मृत्यूची बातमी समजताच भाग्यवंत काळे गटातील भावकीतील लोकांनी आप्पा काळे यांच्या घरावर कोयते, चाकू, कत्ती, लोखंडी रॉडने हल्ला चढवला. यामध्ये आप्पा काळे वय 70 यांचा मुलगा परमेश्वर आप्पा काळे आणि पत्नी वत्सला आप्पा काळे या तिघावर प्राणघातक हल्ला सुरू केला. जीवाच्या आकांताने हे संपूर्ण कुटुंब ओरडत राहिले, पण बदल्याच्या भावनेत सूड घेण्यासाठी भावकीतील रक्ताच्या नात्यानेच भावकीचं संपूर्ण कुटुंब संपवलं. या घटनेनंतर पोलिसांनी कारवाई करत 15 जणांवर गुन्हे दाखल करून कारवाई केली. मात्र जर सायंकाळच्या हल्ल्यानंतरच परिस्थितीचे गांभीर्य समजून या वस्तीवर पोलिसांनी बंदोबस्त लावला असता तर कदाचित रात्रीचा हल्ला झाला नसता. आज या घटनेमुळे दोन्ही कुटुंब जेलची हवा खात आहेत, तर विहिरीतील पाणी विहिरीतच मुरत आहे. केवळ बदल्याची भावना ही संपूर्ण कुटुंबाला मारक ठरली आहे.